मराठीर साजे आजे हे बांगाली, एक कंठे बोलो जयस्तू शिवाजी. 1905 ते 1906चा काळ हा थोड्या आधीचा काळ होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मवाळ राजकारणाची चलती होती. पण याच सुमारास होणाऱ्या एका घटनेने भारतीय स्वातंत्र्य चळवळीची दिशा आणि राजकारणाची विचारधारा दोन्ही बदलणार होतं. ब्रिटिशांच्या काळात बंगाल प्रांत म्हणजे आताचा पश्चिम बंगाल, बांगलादेश, बिहार आणि ओरिसा यांनी मिळून बनला होता. इतक्या अवाढव्य प्रदेशाची फाळणी करण्याचं अनेक वर्षापासूनचं सरकारच्या मनात होतं. या फाळणीची योजना आखणाऱ्या लॉर्ड कर्झनने एका ठिकाणी लिहून ठेवलं होतं की बंगाली लोक स्वतःला एक राष्ट्र समजतात. त्यांनी जो गोंधळ माजवला आहे त्यापुढे जर आपण आत्ता झुकलो तर भविष्यात पूर्व भारत इतका शक्तिशाली बनेल की त्यांना हरवणं अशक्य होईल. आणि म्हणूनच 1904 1905 साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी केली. या कृतीविरोधात रोषाचा आगडोंब उसळला आणि वंगभंग आंदोलनाची सुरुवात झाली. या आंदोलनाने अनेक गोष्टी बदलल्या. भारतात पहिल्यांदा स्वदेशी चळवळ सुरू झाली. ब्रिटिश भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलली. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत जहाल राजकारणाचा प्रभाव वाढला. स्वदेशी आणि स्वातंत्र्याचा मुद्दा लावून धरणाऱ्या या आंदोलनाची प्रेरणा होते छत्रपती शिवाजी महाराज. रवींद्रनाथ टागोरांनी त्यावेळेस कविता लिहिली, शिवाजी उत्सव. हीच कविता वंगभंग चळवळीचं स्फूर्तिगान ठरली. पु ल देशपांडे आपल्या वंगचित्र या पुस्तकात लिहितात, शिवाजी उत्सव ही रवींद्रांची अत्यंत तेजस्वी कविता आहे. शिवगौरवाचा एक एक शब्द आगीच्या ठिणगीसारखा उडाला आहे. रवींद्रांची रविकिरणांसारखी सप्तरंगी प्रतिभा, परंतु जेव्हा सात्विक संतापाने महाकवी उफाळून उठतो तेव्हा गद्य काय आणि पद्य काय ऋषीवाणीसारखे गर्जना करून उठत असते. रवींद्रनाथ टागोरांच्या या कवितेतला काही भाग पुलंनी मराठीत अनुवादित करून पुस्तकात पुढे लिहिला आहे. तो असा: हे राजतपस्वी वीरा, तुझी ही उदात्त भावना भरून राहिली आहे असंख्य भंडारातून, त्यातला एक कण देखील काळाला नष्ट करता येणार नाही. शिवाजी उत्सव ही रवींद्रनाथांची प्रसिद्ध कविता असली तरी याही आधी त्यांनी प्रतिनिधी नावाची कविता लिहिली होती. याही कवितेची प्रेरणा शिवाजी महाराज होते. यात समर्थ रामदासांचाही उल्लेख आहे. राजाने जनतेचा प्रतिनिधी असावं आणि वैराग्य असावं अशा आशयाची ही कविता आहे. शिवाजी महाराजांना उद्देशून लिहिलेल्या या कवितेतल्या एका ओळीचा भावार्थ असा आहे की राज्य त्याने करावं जो राजा नाहीये. पण बंगाली साहित्यातला छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख इतकाच नाही बरं का. लेखक आणि इतिहासकार असलेल्या अनुराधा कुलकर्णी, अरबिंदो घोष यांनी शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या प्रसंगावर बाजीप्रभू नावाची मुक्तछंदातली इंग्लिश कविता लिहिली. ही प्रदीर्घ कविता 1909-10च्या सुमारास मासिकांमधून प्रसिद्ध झाली. यात बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे यांचा संवादही चित्रित केला आहे. स्वामी विवेकानंदांच्या भाषणातही अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख असायचा. शिवाजी महाराजांवर अनेक पुस्तकं, लेख हे वंगभंग चळवळीच्या काळात लिहिले गेले. त्यातलं एक नाव म्हणजे जुगंतर.
जुगंतर नावाचं बंगाली मासिक ज्यात अनेक लेख प्रसिद्ध झाले होते. या मासिकावर नंतर ब्रिटिशांनी बंदी आणली. मूळच्या मराठी असलेल्या सखाराम देऊस्कर यांनी बंगालीमधून शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिले. या काळात शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित बंगाली नाटकंही सादर व्हायची. स्वातंत्र्यपूर्व काळात जनतेला एकत्र करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव हे दोन उत्सव आयोजित करायला सुरुवात केली. टिळकांच्या सार्वजनिक शिवजयंतीचं लोण लवकरच इतर राज्यांमध्ये पसरलं. लाल बाल पाल या त्रयींनी शिवजयंती जोरात साजरी करायला सुरुवात केली. महाराष्ट्रात तर होतच होती, त्याबरोबरीने लाला लजपत राय यांनी पंजाबमध्ये, बिपिन चंद्र पालांनी बंगालमध्ये साजरी करायला सुरुवात केली. त्या काळात महाराष्ट्राखालोखाल बंगालमध्ये शिवजयंती अगदी जोमात साजरी केली जायची, असं इतिहासकार पांडुरंग बलकवडे हे सांगतात. स्वातंत्र्यपूर्व काळात शिवाजी महाराज स्वातंत्र्याची प्रेरणा ठरले असंही ते म्हणतात. सुभाषचंद्र बोस फैजपूरच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष झाले होते, पण गांधींच्या असहकारामुळे त्यांना ते पद सोडावं लागलं. त्यानंतर निराश अवस्थेत जेव्हा ते पुण्याला आले तेव्हा त्यांनी सिंहगडाला भेट दिली. तेव्हा त्यांच्यासोबत टिळकांचे भाचे केतकर होते. तेव्हा सुभाषचंद्र बोसांनी कल्याण दरवाजा समोरच्या 5 पायऱ्यांवर रवींद्रनाथ टागोरांचं शिवकाव्य म्हटलं होतं, तशी नोंद आहे. आणि इथूनच त्यांना पुढची प्रेरणा मिळाली असं म्हटलं जातं. वंगभंग आंदोलनाच्या काळात स्वदेशी चळवळीने जोर धरला. परदेशी मालाची होळी व्हायला सुरुवात झाली. लोक देशी गोष्टींचा पुरस्कार करायला लागले आणि याची प्रेरणा होते महाराज. वंगभंग आंदोलनानंतर पहिल्यांदा पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली गेली, जी शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेवरून प्रेरित झाली होती. स्वदेश आणि स्वातंत्र्य या दोन कल्पनांवरून रवींद्रनाथ लिहितात, तोमार शे प्रोणात्सर्ग स्वदेश लक्ष्मीर पूजा घरे, शे सत्य साधन के जानितो होय गेछे, चिरयुग युगांतर तरे भारतेर धन. याचा मराठी अनुवाद करताना पुलं लिहितात, स्वदेश लक्ष्मीच्या गाभाऱ्यात वाहिलेले तुझे प्राण, तुझी ही सत्य साधना भारताची चिरयुग युगांतराची धनसंपदा बनली आहे. तसं महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं, त्यांच्या नावाने राजकारणही केलं जातं. पण स्वातंत्र्यपूर्व काळात बंगालच्या राजकीय सामाजिक पटलावर जितक्या प्रखरपणे शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जात होतं तेवढं त्यानंतरच्या काळात घेतलं गेलं नाही. बंगाली माणसांच्या मनात आजही शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे, पण त्याहीपेक्षा त्यांच्या मनात लोककथा आणि अंगाई गीतांमध्येही मराठ्यांनी केलेल्या बंगालच्या स्वाऱ्यांची प्रतिबिंब दिसतात. रवींद्रनाथांनी आपल्या एका कवितेत म्हटलं आहे, एक धर्म राज्यपाशे खंड छिन्न विक्षिप्त भारत बंधे दिवो आम्ही. म्हणजे छिन्न विच्छिन्न झालेला देश शिवाजी महाराजांनी एका सूत्रात बांधला. यातल्या धर्म या गोष्टीवर सध्याच्या राजकीय परिस्थितीत जास्त जोर दिला जातो, पण रवींद्रनाथांनी ही कविता लिहिली तेव्हा त्यांना एका धर्मात भारतीयांना बांधणं अपेक्षित होतं.
रवींद्रनाथ हे मुळातच बंडखोर आणि व्यवस्थेच्या विरोधात जाणारं व्यक्तिमत्व होतं. त्यांचं शिवाजी महाराजांशी जे नातं होतं तेही बंडखोरीचं, व्यवस्थेच्या विरोधात जाण्याचं. शिवाजी महाराज सन 1900 पासून बंगालची प्रेरणा बनले ती याच कारणासाठी. रवींद्रनाथांना संघटित धर्म ही संकल्पनाच मान्य नव्हती. त्यांनी कायम धर्माशी, व्यवस्थेशी आणि वरिष्ठ वर्गाशी झगडा केला. त्याचं एक उदाहरण म्हणजे जेव्हा रवींद्रनाथ टागोरांना नोबेल मिळालं तेव्हा त्यांची भलामण करणाऱ्या, त्यांना डोक्यावर उचलणाऱ्या बुद्धिजीवी वर्गावर टीकेचे आसूड ओढले होते. असा कवी शिवाजी महाराजांसारख्या व्यवस्थेला उलटून लावणाऱ्या प्रतिमेच्या प्रेमात पडला नसता तर नवलच होतं. बंगालमध्ये त्या काळात शिवाजी महाराजांना शोषितांचा राजा, व्यवस्थेच्या विरोधात उभा राहणारा हिरो म्हणून पाहिलं गेलं. स्वातंत्र्य चळवळीत ज्या आदर्शाची कमतरता होती ती जागा शिवाजी महाराजांनी भरून काढली. पण बंगाली माणसाने त्यांच्याकडे कधीच हिंदुत्वाच्या चष्म्यातून बघितलं नाही. बंगाली माणसासाठी शिवाजी मुस्लिमांविरुद्ध लढणारा राजा नव्हता, तर तो शोषिकांच्या विरोधात लढणारा राजा आहे हे त्यांना माहीत होतं. त्याच प्रेरणेने बंगाली माणसं ब्रिटिशांच्या विरोधात लढली. शिवाजी महाराजांचं महत्त्व फक्त यासाठी नाहीये की ते मुघलांच्या विरोधात लढले, यासाठी आहे की त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक लढाया ते जिंकले. ब्रिटिशांच्या विरोधात लढताना ही गोष्ट प्रेरक होती की आपणही महाराजांच्या मार्गावर चालून जिंकू शकतो. म्हणून वंगभंग चळवळीची आणि स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज होते.